काल पुण्यामध्ये मध्यरात्री सॉफ्टवेअर इंजिनियर मुलगा आणि मुलीबरोबर अतिशय भयंकर घटना घडली आणि एवढी भयंकर घटना घडली तरी देखील आरोपी दुसऱ्या दिवशी जेलच्या बाहेर आला. अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा हे दोघेही सॉफ्टवेअर इंजिनियर हे काल आपल्या मित्रांबरोबर जेवणाच्या पार्टीसाठी गेले होते. जेवणाची पार्टी संपल्यानंतर अश्विनी आणि अनिश हे दोघेही पुन्हा आपल्या घराकडे निघाले. कल्याणी नगर येथील लँडमार्क सोसायटीजवळ आले. हे दोघेही आपल्या दुचाकीला युटर्न घेत असताना त्यांच्या दुचाकीला एकदम महागड्या आलिशान कारने जोरदार धडक दिली आणि ही धडक एवढी भयंकर होती, अश्विनी दुचाकीवरती पाठीमागच्या सीटवरती बसली होती. कारची धडक दुचाकीला लागताच अश्विनी 2 फूट उंच उडून लांबवरती कोसळली. या घटनेमध्ये अश्विनीचा जागीच मृत्यू झाला, तर अनिश अवधियाचा देखील जागीच मृत्यू झाला. ही सर्व घटना तिथे असलेला रिक्षा चालक पाहत होता. ही घटना होताच तो तात्काळ त्या ठिकाणी धावून आला. जमलेल्या लोकांनी गाडीवाल्याला पकडले. विशेष म्हणजे हा गाडी चालवणारा 17 वर्षीय अल्पवयीन मुलगा होता आणि हा मुलगा पुण्यातील मोठे व्यावसायिक विशाल अगरवाल यांचा 17 वर्षीय मुलगा वेदांत अगरवाल होता. हा आपल्या दोन मित्रांबरोबर पबमधून पार्टी करून निघाला आणि दारूच्या व्यसनामध्ये या दोन्ही सॉफ्टवेअर इंजिनियरला जोरदार धडक देऊन त्यांचा जीव घेतला. या घटनेमध्ये सांगितलं जातंय, 17 वर्षीय वेदांत अगरवाल याला पोलिसांनी ताब्यात घेतले, परंतु दुसऱ्या दिवशी जामीनवरती त्याला बाहेर सोडले. या घटनेमध्ये अल्पवयीन मुलाच्या हातून दोन तरुण जणांचा जीव गेला, तरी यामध्ये कोर्ट म्हणते अल्पवयीन मुलाच्या हातातून जीव गेला असेल तर त्याच्यावरती कडक कारवाई होणार नाही. आणि विशेष म्हणजे हा अल्पवयीन मुलगा मोठ्या बिझनेसमॅनचा मुलगा आहे, त्यामुळे त्याला दुसऱ्याच दिवशी जामीन भेटली आणि तो जेलमधून बाहेर आला. या घटनेमुळे पुण्यामधील नागरिक अत्यंत संतापलेले आहे. पुण्यामधील नागरिकांचं म्हणणं आहे, या अल्पवयीन मुलांवरती कडक कारवाई केली जावी, जेणेकरून भारतीय न्यायव्यवस्थेचा मान राखला जाईल.